नमस्कार, आपण सध्या निलंगा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अ, प्रत्येक प्रभागामध्ये जात आहोत, वार्डात जात आहोत, जे उमेदवार आहेत, जनता आहे, त्यांच्या वेगवेगळ्या अ, मुलाखती घेत आहोत. अशाच प्रकारची मुलाखत आपल्यासोबत डॉक्टर शिवाजीराव पाटील सहकारी पॅनलचे जे उमेदवार आहेत दीपक दयानंद चोपणे, अ, अपक्ष उमेदवार आहेत, अ, आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, अ, आपण खरं तर आपल्या वडिलांनी काँग्रेस पक्षासाठी अ, आयुष्य त्यांचं झिजवलं आणि आज आपल्याला काँग्रेस पक्षातच उमेदवारी नाही, आपल्याला अपक्ष थांबण्याची वेळ येत आहे.
मी प्रथमतः मी दादासाहेबांना वंदन करतो. दादासाहेबांपाशी गेले पन्नास वर्ष झालं माझे वडील काम करत आहेत. माझ्या दा दादासाहेबांनी आईला नगराध्यक्षपद दिलं. सर्व घरात पदं असताना, काँग्रेसचं एकनिष्ठ कार्य करत असताना मला डावलणूक का केली हे तुम्हाला मी जाहीर सांगू शकतो की पक्षामध्ये अंतर्गत वाद ते त्यांचे आहेत, पण हे सगळ्या गोष्टी हे आपल्या सम आमच्या सामान्य कार्यकर्त्यांची गोची झालेली आहे तिथं. आणि हे काँग्रेस जे आहे हे मुळात दादासाहेबांची काँग्रेस नाही आहे, जे निष्ठावंत लोकांना डावलून केलेलं काम आहे. आणि येणाऱ्या नगर परिषदमध्ये तुम्ही मला दाखवा, माझ्या एवढा उच्च शिक्षित उमेदवार कोण आहे का? पूर्ण काँग्रेस पॅनलमध्ये एकही शि शिक्षण शिकलेला उमेदवार दाखवा माझ्या एवढा. हे शिकलेला उमेदवार आहे, उद्या तो आपल्याला काम करू देणार नाही व्यवस्थित, म्हणून त्यांनी मला डावललेला आहे.
मग तुमचा विरोध बीजेपीला का काँग्रेसला?
माझा विरोध दोन्ही पक्षाला राहील. हे गद्दार काँग्रेसला माझा विरोध राहील.
बरं, अ, अशोकराव पाटील निलंगेकर हे सध्या प्रचारात कुठं सक्रिय दिसत नाहीत.
हम्म.
आपण अ, त्यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात.
हम्म.
आपल्या तरी प्रचारात आहेत का, किंवा मग काय सध्याची परिस्थिती आहे?
नाही, ते काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष आहेत. मी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या दादासाहेबांच्या नावाखाली पॅनल पॅनलखाली मी थांबलेलो आहे. मी ते पक्षाकडून मी त्यांना हे केलेलं नाही.
बरं, विकासाचे कुठले मुद्दे घेऊन आपण जनतेपर्यंत जात आहात आणि लोकांचा काय प्रतिसाद आहे?
माझ्याकडे प्रभाग क्रमांक सात मधले सर्व इस्टिमेट रेडी आहेत. इस्टिमेट रेडी आहेत, ॲबस्ट्रॅक्ट शीट रेडी आहे, मेजरमेंट शीट रेडी आहे, आराखडा पूर्ण माझ्याकडे रेडी आहे. रोड, रस्ते, नाल्या कसं करा, कारण मी गेले अकरा वर्ष झालं नगरपालि नगर परिषदेमध्ये इम्पॅलनमेंट करतोय. खेड असेल, ओतूर असेल, जुन्नर असेल, राजगुरुनगर असेल, चाकण आत्ता नव्याने झालेली नगर परिषद असेल, मला नगर परिषदचा भरपूर अनुभव आहे. आणि माझ्या घरात हे राजकीय वारसा असल्यामुळं मला राजकीय पॉलिटी पॉलिटिशियन असल्यामुळं मला पॉलिटिक्सचे पण आहे आणि ज्ञान हे इंजिनिअरिंगचं पण आहे.
आपल्या वडिलांनी काँग्रेससाठी अनेक वर्ष झिजवली.
अ, खरं तर अ, काँग्रेसने आपल्याला संधी द्यायला हवी होती असं आपलं म्हणणं आहे, परंतु आज आपल्याला संधी भेटली नाही.
हम्म.
मग काय परिस्थिती असणार आहे पुढील काळामध्ये? काँग्रेसमध्ये आपण जाणार का काय काय नेमकं आपल्या डोक्यात?
आता हे पुढचा प्रश्न हे एकवीस तारखेनंतर माझा निर्णय होईल. एकवीस तारखेला मी माझा निर्णय जाहीर करेन.
बरं, आपण लोकांमध्ये जात आहात, लोक काय सांगत आहेत?
लोकांचा भरभरून प्रति प्रतिसाद आहे. माझ्या वडिलांवर प्रेम करणारे, वडील त्यांच्यावर प्रेम करणारे लोक आज मला बोलून घेऊन सांगतात की बाळा तू घाबरू नको, तुझ्या पाठीशी आम्ही आहोत आणि आम्ही खरी श्रद्धांजली तुला आशीर्वाद देऊन आम्ही दयानंद चोपणेला देणार आहोत, म्हणजे आदरणीय अण्णांना.
आपलं पॅनल कुठं तर प्रचारामध्ये कमी पडतंय का असं वाटतंय?
हम्म, नाही नाही, प्रचारामध्ये कुठल्याही गोष्टीला कमी नाही. तुम्ही सांगाल कुठल्याही माझ्या प्रभागामध्ये जाऊन तुम्ही कुणा कुणालाही विचारू शकता, हे माझं लेकरू आहे, हे माझं मित्र आहे, हे माझा भाऊ आहे म्हणून मला लोक प्रतिसाद द्यायला लागले. कुठल्याही गोष्टीची मला तिथं कमी नाही. आणि सगळ्यात जास्त मतांना निलंगा शहरामध्ये मी निवडून येईल ही मला खात्री आहे.
दोन तारखेला जे मतदान होणार होतं, वीस तारखेला मतदान केलं, याचा काही लोकांमध्ये परिणाम होईल का?
नाही नाही, परिणाम तर झालेलाच आहे. त्याच्यात उमेदवार थकलेले आहेत. आता एक गोष्ट सांगायचं म्हणलं तर मी प्रत्येक डोर टू डोर गेलेलो आहे आणि डोर टू डोर गेल्यामुळं तिथं मतदार जो आहे तो मतदार अगोदरच तिथं आपण व्हिजिट झालेली होती. दोन पाच पाच वेळेस मतदारकडे गेल्यानंतर त्यांची भावना कळकळीची झालेली आहे की तू बाबा आता येऊ नको, तू तुला आम्ही मतदान केलो तरी मी चाललो त्यांच्याकडे.
बरं
त्यांच्या डोळ्यात अश्रू यायला लागले. हा मु म्हणजे आदरणीय दादासाहेबांचा पॅनल घेऊन माझ्या पप्पांचा मुलगा म्हणून, म्हणजे माझ्या दयानंद चोपणेचा मुलगा म्हणून मला लोक मला बघितले की रडायला लागले की हे हे घालायची वेळ माझ्याकडे आज आलेली आहे, हे पक्षाचं वेळ, म्हणून मी त्या पक्षावर मी नाराज आहे. आणि ही पक्ष हे काही निष्ठावंताचा पक्ष नाही. बरेचसे माझ्यासोबत कॅन्सल झालेले तिकीट.
बरं, वीस तारखेला मतदान आहे, काय आव्हान कराल आपण जनतेला लोक?
जनतेला एकच सांगतो की तुम्हाला जर स्वच्छ आणि सुंदर कारभार करायचा असेल, न घोटाळा करता न काही करता, तर मला भरभरून मला मतदान करावं.
अजून एक प्रश्न, आपण आपल्या नगरसेवक पदाचं तुम्ही आपण म्हणताय, परंतु नगराध्यक्ष पदाचं काय आहे?
हम्म. हम्म. नगराध्यक्ष पदासाठी आमच्या पॅनलचे प्रमुख पठाण साहेब थांबलेले आहेत. त्यांचं चिन्ह आहे छत्री. त्यांनाही भरभरून तुम्ही उमेदवार विजयी करावं हे सर्व जनतेला आव्हान आहे. हे निलंग्याच्या पूर्ण जनतेला आव्हान आहे. प्रभागात तर कराच करा, पण पूर्ण निलंग्यातही करा.